मित्रांनो, निखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेमाचा रिमझिम भाग 50 आता पुढे. पारवी गॅलरीत उभी बाहेर पाहत होती. वैभवने पाठून येत तिला आवाज दिला, पारवी. त्याचा आवाज ऐकून तिच्या मनात आनंद पसरला. पण मग तेवढाच रागदेखील आला. म्हणून तिने त्याला प्रत्युत्तर दिले नाही. मी आल्यापासून तुलाच शोधत होतो. तू इकडे एकटीच काय करत आहेस? तो नॉर्मली म्हणाला. हे माझे घर आहे. मी कुठेपण काहीही करेन. असे म्हणत ती त्याच्यापासून अजून चार हात लांब जाऊन उभी राहिली. ओके, पण अशी का बोलत आहेस? काय झाले, रागावली आहेस का? तो हसत म्हणाला. माझ्या वागण्यावरून दिसत नाही का? की ते सांगायलाच हवे? ती चिडून म्हणाली. अगं पण लगेच आलो ना मी. एकच आठवडा तर झाला असेल. वैभव तिचा रुसवा काढत म्हणाला. हो का? मग अजून किती दिवस राहायचं होतं लंडनला? मला खोटे बोलून गेलास ना? जय म्हणाला की तुला सांगू नको म्हणून मी नाही सांगितले. खरंच? हो का? तो म्हणाला दुसरं लग्न कर तर करशील? तो म्हणाला म्हणून खरंच मला काहीच नाही सांगितले. कमाल आहे तुझी. पारवी रागाने म्हणाली. काही पण काय? एवढी सुंदर बायको असताना मी असे का करेन? मग माझ्यावर नाही पण तुझा तुझ्या दादावर तर विश्वास आहे ना? त्याचं काम तसे होते. वैभव हळुवार म्हणाला. असो, मला तुझ्याशी काही बोलायचं नाहीये. तू जा आता इथून. पारवी दूर पाहत म्हणाली. खरंच जाऊ? वैभव तिच्या पुढे जाऊन उभा राहत म्हणाला. हो जा. ती पुन्हा दूर पाहत म्हणाली. मग वाट का पाहत होतीस? तो म्हणाला. ते मी सांगायला हवे का? ती रागाने त्याच्याकडे पाहू लागली. तसे त्याने जवळ जात तिला हळूच मिठीत घेत तिच्या कपाळावर ओठ टेकवले. सॉरी पारवी, पण आता मी फक्त तुझाच आहे आणि फक्त तुझ्यासोबतच असणार आहे. तुझ्याशी खोटं बोलण्याची हवी ती शिक्षा देऊ शकतेस. तो तिच्या डोळ्यात पाहून म्हणाला. हो का? बरं. मग शिक्षा भोगायला तयार राहा. ती त्याच्या खांद्याला चिमटा घेत म्हणाली. हो मग नक्कीच. आणि आता बाळ कसे आहे? हालचाल करत असेल खूप. त्याने तिच्या पोटावरून हात फिरवला आणि तिच्याकडे पाहिले. तिचा चेहरा उदास वाटला. त्याने विचारले, काय झाले? चेहरा का पडला आहे? वैभव, मला बाळाची हालचाल जाणवत नाहीये. पारवी गंभीर होत म्हणाली. कधीपासून? वैभव म्हणाला. तसे म्हणजे सुरुवातीपासूनच, पण मला वाटले की असेच असेल, पुढे जाऊन हालचाल जाणवेल, पण आता सातवा महिना सुरू असून हालचाल काहीच जाणवत नाहीये. पारवी म्हणाली. काय?
आणि तू हे आता सांगत आहेस? असे कसे होईल? तुला काही त्रास होत आहे का? तो थोडा घाबरून म्हणाला. मग कधी सांगणार? तुला माझ्यासाठी वेळ तरी असतो का? कधी सांगणार मी? मला फार भीती वाटतेय. डॉक्टरांनी सातव्या महिन्यातील सोनोग्राफीसाठी बोलावले आहे. ती म्हणाली. कधीची अपॉइंटमेंट आहे? तो. परवा. ती म्हणाली. आपण आजच जाऊयात चल. तो म्हणाला. आज? तू आजच आला आहेस, आराम कर. नाही नको, मी ठीक आहे. आरामाची गरज नाही. बरं ठीक आहे. ते दोघेही काही वेळाने निघाले. हॉस्पिटलला पोहोचल्यानंतर सोनोग्राफी झाल्यानंतर त्यांनी डॉक्टरांना बाळाची कंडिशन विचारली. तेव्हा डॉक्टर म्हणाले, तुम्ही यापूर्वी कुठे चेकअप केलं होतं का? ट्रीटमेंट कुठे होती? त्या लेडीज डॉक्टर म्हणाल्या, यापूर्वी मी माझ्या सासरी होती, तिकडेच ट्रीटमेंट होती आणि सोनोग्राफी तिसऱ्या महिन्यात केली होती, त्यानंतर आता करत आहोत. पारवी म्हणाली. आणि पाचव्या महिन्यातली नाही केली का? डॉक्टर म्हणाले. नाही. पारवी वैभवकडे पाहत म्हणाली. सॉरी, आम्ही ज्या भागात राहतो तिकडे फारसे चांगले दवाखाने नाहीयेत. वैभव म्हणाला. ओके, बाजूला लॅब आहे, तिथे ब्लड टेस्ट करा आणि लगेच मला रिपोर्ट आणून द्या. डॉक्टरांनी त्यांच्या एक नर्सला सांगून पारवीला ब्लड टेस्टसाठी पाठवले. ती गेली तसे वैभव डॉक्टरांकडे पाहत म्हणाले, काय झाले आहे डॉक्टर? सगळं ठीक तर आहे ना? वैभवने विचारले. तसे ठीक आहे, पण त्यांच्या पोटात पाणी जास्त आहे. त्यामुळे बाळाचं स्कॅन नीट होत नाहीये. कदाचित त्यामुळे हालचालही नीट समजत नाही. बाळाची वाढही पाहिजे तितकी झालेली दिसत नाहीये. हार्टबीटही कमी आहेत. डॉक्टर म्हणाले. याचा काय अर्थ आहे डॉक्टर? बाळ ठीक आहे ना? वैभव गंभीर होत म्हणाला. सध्यातरी काही सांगू शकत नाही, पण आपण ट्रीटमेंट सुरू करू. अजून 2 महिने आहेत, टेन्शन घेण्यासारखे नाही. त्या वैभवच्या घाबऱ्या झालेल्या चेहऱ्याकडे पाहून हसत म्हणाल्या. मग तो मात्र घाबरला होता. हे असे कशामुळे होऊ शकते? काही शक्यता नसेल ना? वैभव म्हणाला. स्पेसिफिक रिझन नाही सांगता येणार. कुणाच्याही बाबतीत असे होऊ शकते. गोळ्या वगैरे चालू करू आपण, मग समजेलच. डॉक्टर म्हणाले. त्यांनी काही औषधे लिहून दिली आणि काही डाएट प्लॅनही होता. पारवीच्या ओटीभरणाचा कार्यक्रम जल्लोषात सुरू होता. सगळं काही तिच्या मनासारखं सजवले होते. दिव्या आणि वैभव असे दोघेही मिळून तिला खुश ठेवण्याचा प्रयत्न करत होते. त्यांनी ओटीभरणाचा कार्यक्रम गेस्टहाऊस समोर असलेल्या गार्डनमध्ये ठेवला होता. तिथे सजावट करण्यासाठी भरपूर जागा होती.
2 दिवसांपासून तिथे काही ना काही सजावट सुरूच होती. घरभर झेंडूची तोरणे सोडली होती आणि दाराला आंब्याच्या पानांनी सजवले होते. वैभव काम करत असताना दिव्या तिथे आली आणि म्हणाली, वैभव तू आधी काहीतरी खाऊन घे. उठल्यापासून कामात आहेस. दिव्या म्हणाली, ताई नको, आता भूक नाही, नंतर जेवणच करेन डायरेक्ट. सध्या हे करून घेतो. वैभव म्हणाला. वैभव तू पारवीचं टेन्शन घेतले आहेस का? अरे सगळं नीट होईल, तू नको काळजी करूस. दिव्या त्याला म्हणाली. हो, पण तरीही काळजी वाटते. तो म्हणाला. तू खाऊन घे, तुला रिलॅक्स वाटेल. चल लवकर, माझे ऐकणार नाहीस का? ती दम देत म्हणाली. तसे तो हसला आणि तिच्यासोबत किचनमध्ये गेला. तिथे तिने डायनिंग टेबलवर त्याला गरमागरम बनवलेले एक दोन पदार्थ खायला दिले. एवढंच सगळं? तो म्हणाला. हे तर काही नाही, अजून खूप काही बनवले आहे. तू खाऊन घे. ती म्हणाली. पारवीने काही खाल्ले का? तो खाता खाता म्हणाला. हो, ती खातच आहे सारखीच. दिव्या म्हणाली. तेवढ्यात पारवीसुद्धा किचनमध्ये आली. तेव्हा वैभव तिथे डायनिंग टेबलवर बसलेला दिसला आणि त्याच्यापुढे खमंग पदार्थ पाहून पारवी म्हणाली, डोहाळे जेवण माझे आहे लक्षात आहे ना? तुम्ही त्याला का एवढे सगळं खाऊ घालत आहेत? पारवी तिथे येऊन बसली. मग मी चेक करत होतो. शेवटी तुला खायचे आहेत तर मला चेक करायला हवे ना? काय कमी जास्त तर झाले नाही ते? तो म्हणाला. हो का? खरंच किती काळजी आहे ना तुला माझी. ती पुढे काही बोलणार तोच त्याने तिला एक घास भरवला. अगं असे काय करतेस पारवी? डोहाळे जेवण आपल्या दोघांचे पण आहे ना? तू एकटीच थोडी आई बनणार आहेस, मी पण बाबा होणार आहे ना? तू फोटो काढ, मी हे सगळं खाऊन संपवेन. तो हसत म्हणाला. ती पण त्याच्यातली एक प्लेट घेऊन खाऊ लागली. मला बासुंदी खूप आवडते. पारवी म्हणाली. म्हणून तर बनवली आहे. दिव्या म्हणाली. इतक्यात नमू श्रद्धाला शोधत आली. तिने दिव्याला विचारले, श्रद्धा कुठे आहे? अगं तुझ्याकडे होती ना? दिव्या म्हणाली. मी आईसाहेबांकडे दिली होती, पण त्या तर बाहेर पाहुण्यांशी बोलत आहेत. त्यांच्याकडे श्रद्धा नाहीये. नमू म्हणाली. अगं मग त्यांना विचार ना. दिव्या म्हणाली. त्या तिथे पाहुण्यांच्या गराड्यात आहेत, तिथे कुठे जाऊन विचारू? त्या चिडतील. मी शोधते, माई आत्याकडे असेल. असे म्हणत नमू गेली. दिव्याही तिच्या पाठोपाठ गेली. दोघींनीही श्रद्धाला शोधली पण श्रद्धा कुठेच भेटत नव्हती. दिव्या घाबरली, तिला टेन्शन आले. पण तेवढ्यात तिला बाहेरून तिचा हसण्याचा आवाज आला आणि ती पळत येताना दिसली. तिच्या हातात एक डॉल होती आणि एक चॉकलेटसुद्धा. मम्मा, मम्मा असे म्हणत तिने दिव्याला मिठी मारली. कुठे गेली होती माझी सोनुली एकटीच? असे बाहेर नाही जायचं. दिव्या तिला उचलून जवळ घेत म्हणाली. मम्मा जय जय.
आणि बाहेरच्या दिशेने बोट करू लागली. दिव्याने त्या दिशेने पाहिले तर जय तिकडून येत होता. त्याच्या चेहऱ्यावर मंद स्मित होतं आणि त्याला पाहून दिव्याच्या आनंदाला पारावार उरला नाही. तिचे डोळे भरून आले. तो तिच्या समोर उभा होता. एकीकडे श्रद्धा त्याला आवाज देत होती, मम्मी, मम्मी, जय. ते ऐकून दिव्याचे गाल गुलाबी झाले. ती हसली. श्रद्धा आता बरेच शब्द बोलत होती. तिला जवळपास वर्ष होऊन काही महिने लोटले होते. ती जास्तकरून आईसाहेबांकडे राहायची. त्या तिच्याशी गप्पा मारायच्या. पण जयला पप्पा न म्हणता जय म्हणणे तिला गंमत वाटायचे. तिने अनेकदा तिला जयच्या व्हिडिओ दाखवल्या होत्या आणि पप्पा असे म्हणायला सांगितलेही होते. पण तिच्या डोक्यात ते जय नाव फिक्स झाले होते. जय तिच्या पुढे येऊन उभा राहिला आणि त्याने तिला जवळ येण्यासाठी हात पुढे केले तसे ती लगेच त्याच्याकडे गेली आणि त्याचा चेहरा पाहू लागली. मम्मी, हा बघ जय. श्रद्धा म्हणाली तसे जय कौतुकाने हसला. त्याला तिला पाहून भरून आले होते. तो फक्त तिचे मुके घेत होता. ती पुन्हा दिव्याकडे गेली तसे त्याने दिव्याच्या कपाळावरही ओठ टेकवले. आता त्यांचा विरह संपला होता. माझ्या मम्मीला पप्पी नको घेऊ जय. तिने चिडून त्याला चापट मारली. ओह, ही किती क्यूट आहे. तो तिच्याकडे पाहून हसू लागला. ती पण हसली. जय, मम्मी मम्मी, हा जय आहे ना? तो तो कुठे गेला होता? श्रद्धा दिव्याला विचारू लागली. श्रद्धा, बाळ, मी तुझ्यासाठी खूप सारे गिफ्ट आणायला गेलो होतो. तुला गिफ्ट पाहिजे असेल तर माझ्याकडे ये. तो म्हणाला तसे ती हसली आणि त्याच्याजवळ पुन्हा गेली. तेवढ्यात आईसाहेब पण आल्या. जयला पाहून त्या खूप खुश झाल्या. जेव्हा जय बोलत आहे हे त्यांना समजले तेव्हा त्यांच्या आनंदाला ठाव ठिकाण नव्हता. मरणाआधी मी तुला बोलताना बघू शकले ही तर ईश्वराची कृपाच म्हणायची. त्यांचे डोळे भरले होते आणि त्यांनी जयला आनंदाने कवटाळले होते. डोहाळ्या जेवणाची सर्व तयारी झाली. हळूहळू पाहुणेही आले. त्यात वैभवची सर्व फॅमिली होती. सोबत गावाकडची बरीचशी मंडळीही होती. झोपाळा सजला होता आणि पंचपक्वान्न सजले. जय येऊन पारवीला भेटायला गेला तेव्हा पारवीलाही आनंदाचा झटका लागला. तुला खूप मिस केलं दादा. मी पण गोडुली, तुला खूप मिस केलं. जय तिचे गाल ओढत म्हणाला तसे ती डोळे मोठे करून त्याला पाहू लागली. दादा? तू? तू आता काही बोललास? ती त्याच्या तोंडाकडे पाहू लागली.
हो, मी आता बोलू शकतो माझ्या लाडक्या बहिणीशी आणि होणाऱ्या छोट्या बाळाशी पण. जय बोलत होता. पारवी फक्त पाहत होती. मला खरंच नाही वाटत आहे. पारवी म्हणाली. मला पण खरं वाटत नव्हते. वैभव म्हणाला. पारवी, तुला मी माझ्या मनात लहानपणापासून गोडुली हाक मारायचे कारण तू खूप गोड होतीस. अशीच नेहमी हसत राहा. तुला कुणाची नजर न लागो. जयने तिचा काजळ घेऊन तिच्या कानामागे लावले. पारवीने त्याला मिठी मारली. त्या दोघा भाऊ बहिणींचे एकमेकांवर खूप प्रेम होते. नंतर डोहाळे जेवणाचा कार्यक्रम थाटात पार पडला. मग त्यानंतर नाच गाणे सुरू झाले. जय आणि दिव्याने सोबत डान्सही केला. नमूनेही. पारवी सर्वांच्या आनंदात खुश होती पण तिला अस्वस्थ वाटत होते. कार्यक्रम अजून सुरूच होता की अचानक एकाएकी पारवीच्या पोटात दुखायला सुरुवात झाली. ती कळवळू लागली. काय झाले पारवी? दिव्या म्हणाली. काही नाही, जरा पोटात दुखत आहे. मी माझ्या रूममध्ये पडून राहते थोडा वेळ, मग बरं वाटेल. असे म्हणत पारवी उठून जाणार की पोटात पुन्हा एकाएकी दुखायला सुरुवात झाली. तिने पुन्हा बसवून घेतले. पारवी, तू ठीक आहेस ना? डॉक्टरांकडे जायचे का? दिव्या जवळ बसत म्हणाली. नाही नको, मी ठीक आहे. थोडा थकवा आला आहे त्यामुळे तसे होत असेल. आज धावपळ जास्त होती ना. पारवी म्हणाली. आणि ती उठून जाऊ लागली. पण ती कोसळली. सर्व एकदम तिला पकडायला धावले. ती बेशुद्ध झाली होती. लगेच तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. तिच्यावर आता ट्रीटमेंट सुरू होती. जय, दिव्या आणि वैभव तिघेपण बाहेर बसले होते. बाकी सर्व घरीच होते. पारवी ठीक आहे ना डॉक्टर? डॉक्टर काय म्हणाले? जय वैभवला म्हणाला. ट्रीटमेंट सुरू आहे. कदाचित सीझर करू शकतात असे म्हणत होते. तरी मी तिला म्हणत होतो की डॉक्टरकडे जाऊया. तिला नक्कीच काहीतरी त्रास होत असणार. तिने सांगितले नाही. काय झाले असेल काय माहीत. माझे तर डोकंच चालत नाहीये. वैभव तिकडून इकडून फेऱ्या मारत होता. तुम्ही दोघे शांत राहा. काही नाही होणार. दिव्या त्यांना धीर देत म्हणाली. थोड्या वेळाने डॉक्टर बाहेर आले. ते म्हणाले, बाळ आणि आई दोघांचेही वाचण्याचे चान्स कमी आहेत. आम्ही प्रयत्न करू शकतो पण कुणीतरी एकच वाचू शकते. ते ऐकून वैभवच्या पायाखालची जमीन सरकली. हे काय होऊन बसले? जय दिव्या एकमेकांकडे पाहू लागले. आता काय करायचं? बाळाच्या आईला वाचवा काही झाले तरी. वैभव म्हणाला. आम्ही प्रयत्न करतो, तुम्ही हा फॉर्म भरा. असे म्हणत ते निघून गेले. सीझरची तयारी सुरू केली.
ही वेळ त्याच्यासाठी मरणयातनेपेक्षा कमी नव्हती. तो ऑपरेशन थिएटरजवळ उभा होता. कितीही कठोरपणा चेहऱ्यावर दिसत असला तरी आत अश्रूंचे पूर वाहत होते. दिव्या देवाकडे प्रार्थना करत होती. जय, वैभव एकमेकांना धीर देत होते. त्यानंतर आतून लगबगीने एक नर्स एका बाळाला घेऊन आली. तिने ते बाळ वैभवच्या हातात दिले. मुलगा आहे. ती म्हणाली आणि गेली. त्याचे डोळे भरून आले होते. बाळ एकदम पारवीसारखेच होते. पण पारवी? त्याने बाळाला दिव्याकडे दिले आणि आत गेला. डॉक्टर पारवी? तसे त्यांनी नाराजीने म्हटले. त्या कोमात गेल्या आहेत. माहीत नाही की बाहेर येतील की नाही. बाळ सुखरूप आहे. थोडे दिवस काचेत ठेवावे लागेल मग तुम्ही बाळाला घरी घेऊन जाऊ शकता. पण पारवीचं काय? त्याचा श्वास कधीच बंद पडला होता. तो फक्त बोलत होता पण आतून तो कोसळला होता. मी म्हटले ना, काहीच सांगू शकत नाही. आमचे प्रयत्न सुरू आहेत पण एक लिमिटपर्यंत. पुढे काय होईल सांगू शकत नाही. असे म्हणत डॉक्टर निघून गेले. वैभव तिच्याजवळ जाऊन बसला. पारवी उठ. चल आपले बाळ बघ. एकदम तुझ्यासारखे गोरेपान आहे. तू म्हणायची ना की आपल्या बाळाला घेऊन हॉस्पिटलमध्ये सेल्फी घेशील उठ ना पारवी. तो तिच्याजवळ बसून तिच्याशी बोलत होता. पण नो रिस्पॉन्स. त्याला काय करावे कळत नव्हते. थोड्यावेळाने आईसाहेब, नमू आणि श्रद्धा पण आली. तसेच वैभवचे आई बाबा इतर मंडळी एकेक करून येत होते. वैभवला धीर देत होते. तो गप्पच बसून होता. तो कुणाशी काहीच बोलत नव्हता. सर्वांना त्याची मनस्थिती कळली होती. बाळाला भूक लागली होती म्हणून ते रडू लागले. त्याला पाहून पुन्हा त्याचा जीव खाली वर होऊ लागला. बाळ रडत होते. त्याला एका नर्सने पावडरचं दूध बनवून पाजवले. तसे तो दूर पाहू लागला. 4-5 दिवस लोटले. बाळाला घरी सोडले होते. त्याची खातिरदारी करण्यासाठी घरी बरीच माणसे होते. वैभव हॉस्पिटलमध्येच होता. पारवी अजून कोमात होती. त्याने तिला प्रॉमिस केलं होतं की तो आता सुट्टी घेऊन तिच्या सोबतच असेल. पण असे काही घडेल असे त्याने स्वप्नातही ठरवले नव्हते. दिवस एकापाठोपाठ वर्षासारखे जात होते. आता महिना होऊन गेला होता. ते हॉस्पिटलच त्याचं घर झाले होते. तो ना कुणाशी बोलत होता ना कुठे जात होता. तो फक्त पारवीजवळ बसून होता. घरातले येत जात होते. त्याला समजावत होते. धीर देत होते. माझी पारवी कधी बरी होणार? मी फक्त मी फक्त त्याच दिवसाची वाट पाहत आहे असे तो स्वतःला समजावत होता. एक दिवस तो हॉस्पिटलमध्ये बाहेर उभा होता की दिव्या बाळाला घेऊन आली. तसे त्या दोघांना पाहून त्याच्या चेहऱ्यावर मंद स्मित आले. त्याने बाळाला घेतले आणि कपाळावर ओठ टेकवले. आता त्याची तब्येत छान झाली होती. बाळसे घेतले होते. त्याला पाहून वैभवला पारवीची अजून कमी भासत होती. तो गप्प त्याला पाहत होता. दिव्याला त्याचा त्रास जाणवत होता पण त्याचा चेहरा नेहमी निर्विकार असायचा. तिला त्याचे कौतुकही वाटत होते की त्याने अशा परिस्थितीतही स्वतःला शांत ठेवले होते. मेंटली तो एकदम स्ट्राँग होता यात डाऊट नव्हते. वैभव, आज बाळाचं 1.5 महिन्याचं इंजेक्शन आहे म्हणून त्याला आणले आहे. दिव्या म्हणाली तसे त्याला जाणवले खरंच 1.5 महिना झाला का? हो का? आत या. नो. तो पारवीच्या बेडजवळ बाळाला घेऊन आला. पारवी, बघ आपले पिल्लू आले आहे. त्याने बाळाला तिच्या जवळ ठेवले. पारवी शांतच होती. वैभवला यावेळी काय वाटत होतं ते फक्त तोच समजू शकत होता. इतक्यात जयही आला. तो तिच्या काळजीने खूप हैराण झाला होता. त्याच्यासाठी यातून सावरणे कठीण झाले होते. पण वैभवला खंबीर पाहून त्याला धीर येत होता. तुम्ही दोघे पारवीजवळ बसा, मी बाळाला इंजेक्शनसाठी घेऊन जातो असे म्हणत तो बाळाला घेऊन गेला. दिव्याने मान हलवली. वैभव बाळाला घेऊन गेला. तिथे गेले असताना त्याला एक गोष्ट जाणवली की पारवी ठीक नाही तर बाळाची सर्व जबाबदारी माझी आहे. त्याच्या आईला तर परिस्थितीने त्याच्यापासून दूर केलं आहे पण मी तर जवळ आहे ना त्याच्या. इथून पुढे त्याचं सर्व काही मीच. त्याला कसली कमी पडता कामा नये. तो स्वतःशी बोलत होता. तिच्यापुढे तो रोज बाळाला बघायला घरी जाऊ लागला. त्याला लागणारे सर्व घेऊन जाऊ लागला. त्यांच्यासोबत वेळ घालवू लागला. वैभव पारवीच्या घरी गेला की सगळे त्याच्यापुढे चेहरे आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करायचे पण त्याला पाहिले की त्याला पारवीची आठवण येत होती. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायला काही हरकत नाही. जे लोक कमेंट्स करतात त्यांचे मी मनपूर्वक आभार मानते आणि लाईक्स करतात त्यांचे पण धन्यवाद मंडळी.